फ्रेंड्स, चला आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहोत. मसाला काळं वाटण वाटून ही भाजी कशी करायची याची रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, मी मार्केटमधून फ्रेश अशा शेवग्याच्या शेंगा घेऊन आलेले आहे. आता ह्या आपण कट करूयात आणि यासाठी आता आपल्याला जुन्या पद्धतीने, एकदम पारंपरिक पद्धतीने काळं वाटण काढून ह्याची मी शेवग्याची झणझणीत अशी भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. आता त्याचं वाटण काढूयात आपण. त्या वाटणासाठी आपण असा एक कांदा बारीक चिरून हा काळा करून घेणार आहोत, कडक करून घेणार आहोत. हे पहा, असं झालेला आहे तो. आता यामध्येच आपण थोडंसं खोबरं, बारीक किसलेलं सुक्कं खोबरं आहे, हे लसणाच्या पाच सहा पाकळ्या आणि अद्रक, हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं छान असं खोबरं पण परतलेलं आहे, खमंग अशी वास येत आहे खोबऱ्याची. त्यानंतर आपण गॅस बंद करूया आणि हे वाटण आहे ते बारीक करून आपण शेंगेचं फोडणी देऊया. हे पहा, एका साईडला मी शेंगा एक वाफ काढून घेण्यासाठी टाकलेले आहे. त्यामध्ये हरभऱ्याची डाळ थोडी टाकलेली आहे. थोडीशी वाफ काढून घ्यायची शेंगाची आणि त्यानंतर मग तिला फोडणी द्यायची आहे. हे पहा, आपलं वाटण आहे ते मी एका डिशमध्ये काढलेलं आहे. खोबरं, कांदा, अद्रक, लसूण आणि त्यामध्ये आता आपण कोथिंबीर थोडी आणि थोडेसे शेंगदाणे, हे सर्व मिश्रण एकत्र करून आपण बारीक करणार आहोत आणि नंतर मग भाजीला फोडणी देणार आहोत. माझं वाटण बारीक करून झालेलं आहे. हे पहा, असं मस्त असं बारीक मी वाटण काढलेलं आहे आणि आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. चला आता मस्त अशी झणझणीत चमचमीत शेवग्याची शेंग्याची भाजी करूयात. त्यासाठी तेल दोन पळ्या घालायचे. तेल गरम गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे फोडणी द्यायची. ते छान असं तडतडून द्यायचे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर हे बारीक केलेलं जे वाटण आहे हे वाटण आपण त्यामध्ये ॲड करायचं. मस्त असं वाटण परतून घ्यायचं तेलामध्ये.
हे वाटण आहे ते छान असं तेलामध्ये खमंग परतून घ्यायचंय. यामध्येच आता आपण मसाले थोडे ॲड करणार आहेत. यामध्ये घरी धन पावडर आहे, यामध्ये गरम मसाला आहे आणि काळा मसाला. हे छान असं परतून घ्यायचंय. ते मसाले असे छान असे तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. वाटणामध्ये एकजीव झाल्यानंतर त्याचा खूप असा छान असा चव येते भाजीला. आणि तेल सुटण्यासाठी यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. त्यामध्ये मसाला छान असा शिजून द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. वाटण खमंग असं छान असं वास सुटेपर्यंत परतायचंय. मसाला हा चांगला शिजू द्यायचा आहे. शिजवल्यानंतर मग त्यामध्ये आपण वाफलेले शेंग्याचे जे तुकडे आहेत ते टाकणार आहोत. हे पहा, खूप छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला आपला तेल सुटल्यानंतर मसाला असा पूर्ण परतला गेलेला आहे असं समजायचं आपण. हे पहा किती छान असं तेल आलेलं आहे बाजूला, छान मसाला परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण वाफवलेल्या शेंगा टाकूया. हे पहा, वाफवलेल्या शेंगा आहेत, एक वाफ दिलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्या शेंगा आपण यामध्ये ॲड करूया. तुम्हाला हरभऱ्याची डाळ नको असेल तर त्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ पण टाकू शकता. आम्हाला हरभऱ्याची डाळ आवडते म्हणून आम्ही टाकली. हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं सगळं. हे पहा, शेंग पण आपली छान अशी मसाल्यामध्ये परतलेली आहे तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये आपण आपल्याला हवं असं पाणी घालणार आहोत. जशी पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर थोडंच पाणी घालायचं यामध्ये.
आमच्या घरी अशी ग्रेव्हीपेक्षा पातळ केलेली शेंग खूप आवडते, त्यामुळे यामध्ये मी पाणी थोडं जास्तच घालते. पातळ शेवग्याची शेंग ही भाकरीसोबत खूपच छान लागते, भात भाकरी, त्यामुळे आम्ही पातळच करतो. पहा किती छान अशी आपली शेवग्याची शेंगेची भाजी. आता याला एक उकळी आल्यानंतर पाच मिनिटं असंच ठेवायचे. त्यामध्ये आपलं मीठ थोडंसं टाकायचं राहिलेलं आहे. आपण शेंगाला टाकलेलं आहे त्यामुळे चवीनुसारच टाका, तुम्हाला जसं हवं तसं. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि याला आता पाच मिनटं उकळी येईपर्यंत असंच ठेवूया. हे पहा किती मस्त अशी आपली शेंग दिसत आहे, शेंगाचा रस्सा भाजी काळ्या वाटणाची. आता याला एक उकळी आलेपर्यंत आपण वाट पाहूया. खूप सुंदर अशी भाजी झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने काळं वाटण जे जुन्या पद्धतीने करत होते ना लोक, तशीच केलेली आहे ही भाजी. तुम्ही पण नक्की एकदा करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. हे पहा छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. आता मी एक पाच मिनिट कमी गॅस करून भाजी थोडीशी ठेवणार आहे कमी गॅसवरती. मग त्याला छान असा कट येतो, तरी येते आणि खायलाही मसाला पूर्ण शिजतो आणि भाजी खूप टेस्टी लागते. झणझणीत चमचमीत अशी शेवग्याची शेंगाची भाजी. एक पाच मिनिट आपण कमी गॅसवर ठेवूयात. हे पहा मस्त अशी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. त्याला कट पण पहा किती सुंदर असा आला आहे काळा. हे पहा तरी किती छान आलेली आहे भाजीला. काळ्या वाटणाची भाजी दिसते ना मस्त अशी झणझणीत चमचमीत. आता आपण एका खाण्यासाठी एका डिशमध्ये काढूयात. पहा किती सुंदर अशी तरी आलेली आहे याला. खाण्यासाठी आपली शेंग आता तयार आहे. आपण एक डिश तयार करूया त्या खाण्यासाठी. हे पहा मस्त अशी आपली काळ्या वाटणाची झणझणीत चमचमीत शेवग्याची शेंगाची भाजी, रस्सा भाजी तयार आहे खाण्यासाठी.
खूप सुंदर असा त्याला कट आलेला आहे. तरी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आवडला असेल तर नक्की तुम्ही एकदा अशीच वाटण काळं वाटण काढून भाजी बनवून बघा. Thank you.